पुण्यामधल्या फूडींना ओळखीची गरज नाही. कोथरूड आणि पुण्यातील प्रत्येकालाच माहित आहे की, स्वादिष्ट स्नॅक्स आणि मिठाईच्या बाबतीत, राजपूत डेअरी हा एक अनोखी नायक आहे. समोसा, कचोरी, जलेबी, खमण, ढोकळा, ब्रेड पॅटीज, वडापाव आणि बरेच काही! तुमच्या सगळ्या आवडत्या स्नॅक्स एकाच छतराखाली मिळणार. आणि मग गोडधडीची गोष्टच वेगळी! सर्वोत्तम दर्जाच्या मिठाई, मोठ्या प्रमाणात आणि किफायतशीर किमतीत, थोक विक्रीचे भाव नेहमीच! या आठवड्यात, मकर संक्रांतीच्या खास ऑक्टेन वाढविण्यासाठी त्यांचे अजेय हिट: 1. तिळवाडी: केवळ 50 रुपयांमध्ये 200 ग्रॅम! हा गोड आणि तेलकट तिळाचा खजिना तुमच्या तोंडात वितळून जाईल. 2. तीळ लाडू: परंपरेचा आनंद 50 रुपयांमध्ये 200 ग्रॅम! आणि बरेच काही! सर्वोत्तम दर्जाच्या तीळ आणि गुळाच्या गोडधडींनी तुम्ही भरून जावा. 3. गूळ पोळी: फक्त 60 रुपयांमध्ये दोन तुकडे. मृदू, कुरकुट आणि आतून गुळचा जादू. हा चवदार चक्री खेळ तुमच्या तोंडात उत्सव साजरा करेल. 4. भेल मिश्रण: फक्त 50 रुपयांमध्ये 300 ग्रॅम पॅक. हा बेस्ट सेलिंग नमकीन तुमच्या हाताला चिकटेल. म्हणून या थंड जानेवारीमध्ये आरोग्यदायी गूळ आणि तिळाच्या गोडधडींचा आनंद घ्या. आम्ही, आमच्या फूडी पार्टनरसोबत, आज राजपूत डेअरीकडे गेलो आणि तिळवाडी, गूळ पोळी आणि भेल मिश्रण पॅक घेतले. आणि मग काय? आमच्या @aajkuchtoofanifoodi हॅशटॅगच्या नावाखाली आम्ही काही निर्णय घेतला. Vanilla ice cream. 1. तिळवाडी topping vanilla ice cream, कुरकुट आईस्क्रीमचा अनुभव अजून चांगला. 2. व्हॅनिला आईस्क्रीममध्ये गुलाबजामुन, चवीचा स्फोट. हे कॉम्बो तुमच्या गोडधडीचे मनोरथ पूर्ण करेल. 3. व्हॅनिला आईस्क्रीमवर जलेबी टॉपिंग, जादू. हा उत्कृष्ट चवीचा अनुभव तुमच्या आठवणींमध्ये राहील. या मस्त तीन कॉम्बोजचा आनंद घेतल्यानंतर आम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, यम्मी! आणि सर्वोत्तम चव! राजपूत डेअरी, मकर संक्रांतीमध्ये किंवा वर्षभर कोणत्याही वेळी, तुमच्या गोडधडीच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. मग, तुम्ही कशाची वाट पाहत आहात? तुमचा फूडी फ्लॅग उंचावा आणि आजच तिथे जा. आनंददायी गोडधडी आणि मकर संक्रांती!